काय खाल्लं पाहिजे हे मी डाएट तुम्हाला सांगणारच आहे. कार्ब्सचं प्रमाण कमी ठेवा, शुगरचं प्रमाण कमी ठेवा. एक्सेस शुगरची गरज नाही. दिवसभरात 2 चमचे शुगर तुम्हाला खूप होते. शुगर कमी केल्याने फायदेच होणार आहेत, काहीही नुकसान होणार नाही आहे. मुळातच ज्यांना दूध, दही असे पदार्थ आवडतात, काही लोक दूध आणि दही किंवा हे पदार्थ खात नाहीत अजिबात, तसंही चालू शकेल. फक्त काळजी ही घ्यायची आहे, जास्त ऑइली आपण खात नाही आहोत ना, आणि जे आपण शरीराला देतोय ते आपण किती क्वांटिटीमध्ये देतोय. आपलं उदर जे असतं ते उदर आपल्या हाताच्या ओंजळी एवढं असतं. तर आपल्या ह्या ओंजळीमध्ये आपण काय आणि किती प्रमाणामध्ये अन्न ठेवलं पाहिजे की जेणेकरून पचनसंस्था अगदी आरामात त्यांचं काम करू शकेल. आता तुमचं पोट आणि उदर जर एवढंसंच आहे, पण तुम्ही तुमच्या पोटामध्ये एवढं अन्न जर घालत असाल तर ते गडबडणारच ना. त्याचं असं होईल की नाही, मला काही बॅलन्स नाही करता येते, मग ते कुठेतरी पचनक्रिया होत असताना गडबड होते आणि मग तुमचा मेटाबॉलिझम लो होतो आणि सगळा परिणाम तुमच्या वजनावरती होतो. छोट्या गोष्टी आहेत, खूप छोट्या गोष्टी आहेत, पण विचार करायला लावणार आहेत.